गॅस वाचवायसाठी चुलीवर स्वयंपाक करते काय?
हा, गॅस वाचा तुमचं पैसे नाही ते का कमी व्हायचं मग गॅसला?
अगं चुलीवर स्वयंपाक चांगला लागतो का?
हा, तर गॅसला पैसे जाते तर म्हणून आणा भरून तुम्ही. तुमची नाटकं कशाला सांगताय मला?
पैसा अगं चुलीवर स्वयंपाक आता गॅसवर न धाब्यावर झाली चुलीवरचा स्वयंपाक खायसाठी.
जा जावा मग धाब्यावरच रोज. इथं मला सांगा जाऊ ना सांग तुम्हाला. पहिला गॅस भरून आणायचा, नाहीतर संध्याकाळी आणबीन देत नसती बघा.
का?
नाटक करू नका उग.
अगं पैसा पैसा
पैसा पैसा पैसा सारखा करता का? आजा बिजा मेलता का पैसे पैसे सारखं करून व?
माझा कशाला मरतोय ग?
मग सारखं प्रत्येक गोष्टीला पैसा, प्रत्येक गोष्टीला पैसा आहे.
तुझ
आता बी ते एक शेरडाला घास टाका म्हणलं तर इकून टाकूया सगळी, का तर पैसा घ्यायचा ना कमरेला लावायला.
अगं पैशाशिवाय चालतंय काय? माझा आजा मेलता पैसा पैसा करून, तुझा आजा काय वरतोंड करून मेलता काय?
वर तोंड करून नव्हता मेला माझा आजा.
आ करून आ करून
हा, माझा आजा लय मोकळा मनाचा होता.
वाटत होता काय सगळ्यांना?
हा, वाटत होत दानधर्म केलं म्हणून तर पुण्यानं मेला चांगल्या.
दानधर्म करत होता काय? अगं रस्त्यावर मी ऐकलो होतं पहिलं पेपरला बी येत होतं,
हा, येतच होता न. कशा सांगायला लागलाय?
कुरुलचे महानायक तुळशीराम ताड हे दानधर्म करतात.
मग तुळशीराम ताड नव्हता इथलं माझं किसना गुंड मेला चांगले आहे जणू आईचा बा.
बर,
त्या आजा चांगला होता.
अगं ही चांगला होता ग, मी ऐकून होतं, मी ऐकून होतं की पण पेपरला आलतं, ही आज चांगला होता की.
त्या आजाला मी बघितलं बी नाही अजून. हा, तुम्ही तर बरं असू द्या, आणता का नाही सांगा, नाही तर भाकरी सुद्धा करत नसते बा, सांग तुम्हाला.
आताच करून ठेव की भरपूर टोपलं भरून.
आता कशाला करते, बाजारला एवढं आता झालेले खायापुरत्या. उगं सावली म्हणून इथं केली बघाय, ना तर करत नसती.
अगं
इथं पत्रचार मारा म्हणलं तर जीवावर आले आणि करायला पैसा पैसा सारखं पैशालाच हे होतंय. किती जर आला तर ह्या माणसाला पैसा पाहिजेच.
हे बघ, गावात एक फेरी मारली तर असं पोट भरून पिशवी भरून मिळतंय मला. अशी एवढे लोक ये म्हणते जेवा
हा, त्याला वाजवायला लागते परात, मग मागत करेन वाटतं जरा.
मागत करी नाही ग. ए ए ए अगं सहज गेली तू जेवला का म्हणते ती बायकोन खाऊ घात तुझी रोज रोज बोंबललेली वटवट केली ना, ते ऐकूनच मला म्हणते ये जेवायला, जेवण करून जा, टेन्शन घेऊ नको म्हणते ते.
हा, व व व व व व त्यांच्यात उतच चाललंय घरादारान सगळं अन्न पाणी, तुम्हाला ये रे बाबा म्हणायला.
अगं एक माणूस जीव घातला म्हणजे देवाला अन्नदान केल्यासारखं असतं, म्हणजे देवाला जीव घातल्यासारखं.
हा, कोण एवढं पुण्यवान आहे काशे गावात सांगा मला.
मी आहे मी मी
हा, ज्याचे त्याचे गरदाड भरायची पडली ते तुम्हाला कोण घालायला लागले रोज?
अगं तू सांग नुसतं जा म्हण, मी तू मला अडवचीत वाटेन जाऊ नको बाबा म्हणशील.
नाही नाही, मी अडवत नाही, कशाला अडवते, उलट माझं करायचं वाचतंय.
अगं लोक तुझ्यासारखी अशी चिंगूस नाही ती ग, लोक लय चांगली आहे ती,
हा, मी लय मन मोकळायची, तुम्ही चिंगूस आहे सांगा लागला कशाला बोंबलती म्हणजे बिनकारणानं बोंबलत नाही मी.
म्हणून तर अशी बोंबलते सदा भाकरी करासाठी हे करासाठी. अगं काल पाहुणं आलं तर किती खुसखुस खुसखुस करत होती.
काय केलं पाहुण्यांना?
काय केलं काय एवढ्या माणसाचा स्वयंपाक कवा करू?
हा, वा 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 वा, उलट पाहुणा नटत गेलं माहित आहे का, जिबाळ्या चाटत गेल्या शशी बोट.
होय.
हा, एवढं ताईने स्वयंपाक चांगला केलाय म्हणून.
अगं
हा, विचारा पाहुण्याशींना फोन करून.
तुम्हाला म्हणत होते की त्यांना जेवून यायला सांगाय घरनं उशीर या म्हणावी म्हणत होते की.
हा, मी तसं म्हणत नसती कुणाला, तुम्हीच म्हणता तुमचं उडतंय म्हणून, तुम्हीच म्हणता तुम्ही उडताय म्हणून.
खरं सांग बरं, खरं सांग बरं.
अगं उडत नाही आपल्यातलं ग, मग डबे डबे भरले तर ग.
मग कशाला बोलता?
तूच म्हणते.
तूच बोलती, तूच बोलती.
फुक मग की धुर जागा डोळ्यात चालला.
कसं होतंय? लागू नाही जरा धुर, बघू दे डोळ्यात पाणी येऊ द्या, मग कळतंय कशी करते ती बाया स्वयंपाक. चुलीवरचा गोड लागतोय, चटकाय ना जिभेला चुलीवरची चव लागायला.
अगं ते ताईन ते दादा आले त्या दिवशी, म्हणतात मासं करूया, म्हणजे तसलं ते ह्याचं मासं तुला खायचं म्हणते ते. जायचं का?
मला नाही तर बाय आवडत, तुम्हाला काय आवडत असलं तर जावा खायला.
अगं तसलं चिलापे आणि ते कसलं कसलं त्यांच्या तळ आहे म्हणतात, लय मोठं मोठं मासं आहेत म्हणा.
ते तळ्यात हाय तर म्हणत होती बाय.
जाऊया का?
मी नाही बाबा, मला नाही ते आवडत मास.
का?
मला ते वास आला तर माशाचा उलटी होती.
मी खायला लागल्यावर माझ्या तोंडाकडे टुकू मुकू टुकू मुकू बघशील.
वा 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 वा, नाही नाही नाही,
सांगतोय फोन करून त्यांना येणार आहे म्हणून 2-4 दिवसानं.
आपली कामं तर होऊ दे की मग आधी.
काम काय रोज काम काय रोज लागेल, धूर लागायला फुके.
हे कसं होतंय,
अगं काम काय रोज जायते आपले.
लागू दे लागू दे, धूर लागल्याशिवाय कळत नाही व माणसांना चुलीवरचं कसं अन गोड लागतं ती.
अगं गेल्या आल्याशिवाय पाहुणं होत नसे ते, नाती जोडावं लागते ती. तुला कळायचं का अगं? हा
मग मी काय नका म्हणली काय?
मग तू आता काय लगेच काम कामच म्हणायला लागली.
मग आता काम आपलं घरचं बी केलं पाहिजे, घरचं तर आधी केलं पाहिजे, काम गप्प नाही करायचं, तेवढं बागावरच आहे आपलं जीवन. सांगा बरं त्या वर्षाला त्या वर्षाला.
मग तू आता 9:30 वाजले तरी स्वयंपाकाला बसली आता. तुला हाय का काय डोक्याला भाग बी काय जरा?
मग आता काय करू, एक एक कर, एक एक करायचं.
मग सकाळ सकाळी उठून लवकर गेलं चालत नाही?
थंड मरणाची वाजते, चार रगे पांघरून घेतले तर बरं घेतलं बाहेर निघ वाटतंय का? बोलताय कशा तरी मोठं तोंड करू नका, तोंड खवळू नका माझ सकाळ सकाळ.
कसलं खवाट आहे का तुझं तोंड?
हा
नाचकं खोबरं खात होती काय बारकेपणी?
नासक खोबरं नाही खात, मग शेंगदाणा चांगलं खात होती, खोबरं चांगलं खात होती, म्हणून उगाच हे करू नका.
मला माहित आहे की आईच्या मागं बसून शेंगदाणा हळूहळू खात होती, नाचकं टाकलेलं बाजूला खात होती, त्यामुळे तर अशी खवाट झाली तो.
कोण खात नसतं, कोण खात नसतं, आयपाशी बसल्यावर सगळीच खात असते.
त्याची सवय लागली, हिथं घेऊन आले, ती सवय सोडून टाक, तिकडं नेऊन टाकतात दरी बिरी तिकडं. फक्त मला एवढं म्हणायचं, तोंड तेवढं तुझं दाबणार शिवाव लय बोंबलते ग.
मी शिवल्यावर बोलायची कशी,
शेजा पाजारी म्हणते ती बायला तोंड आहे का गाडग्याचं आहे का कसलं असलं हाय म्हणते ती.
कातड्याचा म्हणायचं म्हणून फुटलं नाही म्हणायचं, गाडग्याचं असतं फुटून गेलं असतं.
होय ग, मी कशाला म्हणू
मग शेजा पाजारी म्हणते तिथे म्हणल्यावर तुम्हाला म्हणते ती, म्हणले तुम्हाला तोंड नाही काय नव, तुम्हाला तोंड
आता? आता ती खरंच बोलते, ती खरंच बोलते ती. जावा तवा तुझाच कालवा. अगं ती दमून गेली, त्याला झोप सुद्धा नाही. रातचं बी बोंबलते आणि दिवसा बी बोंबलते तू.
काय याड लागले का बोंबलाय मला उगाच?
सुखा समाधानानं जरा काय चार घास, चार घास खाऊ दे.
नवा याड लागले का बोंबलायला मला?
अगं असताना तुला इडी म्हणायची काही गरज आहे का ग?
इडी बिडी आहे काय मी बोंबलायला उगाच बोंबलते बिनकामात? नवा लाज वाटते काय माणसा इडी म्हणायला?
तुला असताना म्हणायची काय गरज आहे काय?
इडी असेल तर एवढा परपंच करून दाखवलं नसता.
आता काय चार माड्या बिड्या बांधून दाखवल्याच काय?
चार नाही ते पण हाय एवढं तर हाय ते की
घरात फरशी टाकायचं आहे का तुला?
बांधाय टाकाय की परशी तर काय, परशी तर काय
तो टाकावी काय बिघडते का? तू राहत नाही काय?
टाकायला की आता बाग गेलं टाकायची परशी टाकायची, करायला कलर द्यायचा
कशाला कलर? मला लाव तोंडाला माया कलर.
तुमच्या तोंडाला.
तुमच्या तोंडाला लावल्यावर लय देखणं दिसतात.
मी हायच मुळात देखना तुझ्यापेक्षा.
हो हो हो
तू फक्त एक दिवस तू उन्हात माझ्यासोबत तोंड सोडून चल. तोंडाला ते सगळे वाकडा फडकी गुंडाळते, त्या टरकला मागं गुंडाळते ते की मागं धुरळं बसवणे म्हणून असं ते ती फडके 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 बांधले तसे बांधते तू. तू नुसतं डोळं उघडं ठेवते तू.
तुम्ही बांधा.
मी ओरिजिनल कलर आहे आपला, कुठेही जाऊ दे तोंड मोकळं असतं.
हा.
कधी कांगवा लावला नाही अजून डोक्याला मी आयुष्यात.
होय.
हम्म. हा.
काय बोलताय अहो?
अगं तू इचराय बसली तर, तू इचराय बसली तर 10 वेळा कांगवा फिरते, 10 वेळा.
मग बायांची केस लांबार असते ती, तुम्हाला काय आपलं इकडे इकडे असा कोंबडा फिरवला की झालं.
त्याला एकदा इचरायचं का चांगलं बांधायचं चार ठिकाणी 10 वेळा, इसकटत नाही ती.
हे काय गवा होत आहे काय?
इसकटत नाही ती काय.
मी तीच म्हणलं गवा बी होत आहे काय ते चार ठिकाणी बांधायला?
किती असतं अगं, चल म्हणलं झालं, तिकडून एकदा फिरवायचा, तिकडून एकदा फिरवायचा.
तसं असतं बायकांचं. तुम्हाला माहित नसतं काय, उगा बसत जावा.
असं असतं. बर बाय, नाही बोलत ना आतापर्यंत तीच आलो की गप बसा म्हणले गपच बसत आलोय.
हा.
हा, गप म्हणले की गपच आहे.
मग काय तर, मी हाय म्हणून तर ग बसताय, नाही तर काय नाही, उदा उठती केली असती सगळ्या परपंजाची.
वाटलं जास्त.
वाटलं जास्त राहिलंय काय मग?
दोन चार दोन चार बायका आणल्या असत्या, एक घरात एक, दारात एक, उंबऱ्यात एक.
एक पाय दाबायला, एक डोकं दाबायला, एक हात दाबायला, काय नाही.
एक रानात एक. आता बोलती तशी खवाट झार बोलतीये हा.
हाय या मेवण्याचं करा लागेल बघू.
आता बिन लगीन करू नाही तर ना करू, मला काय घेणं देणं त्याचं?
आणि लागलाय सांगायला चार बायका घेऊन येता, तुमच्या टायमाला मिळत होत्या म्हणून सुद्धा लागले आता बोलणं.
अगं त्याचं काय नाही, ते मस्त लागणार तयार आहे, पण तुझ्या आईच्या अंगात गोम आहे ग.
काय केलं माझ्या आई नाही?
अशीच पाहिजे, तशीच पाहिजे, घ्या आता.
मग
तशीच पाहिजे, नाक तसं पाहिजे. आणि तुझं लय नाही देख नाही का दात तुटका.
दात तुटका तुमच्या कामाच्या कामात पेटलं, माझा दात मोडला माहित आहे का?
एवढं नकट ना काय सरड्यावनी ती फुगतंय तेवढं, आणि लोकाया पोरीला नाव ठेवते तेवढी तुझी आई.
होय. सरड्यावनी. त्यानं 10 12 बाया पोरी पालत्या घालून आलता काय बघायला माझ्याकडं.
दीड इंच 1.5 इंच नाक आहे का तुझं 1.5 इंच मोजून?
मुपून बघा, मुपून बघा.
कशाला लोकायला लेकराला नाव ठेव, जशी आहे तशी काळी निळी वक्ती काळी कसली असेल तशी वय म्हणून पदरात पाडून कच्च भाजलेलं कच्च कसं तर खावर आपलं दिवस काढाय नाही आता आपण.
तुम्ही काय केली नाही मग काळी वक्ती 17 पालत्या घातल्या. नवा नवा.
हा?
तुम्ही का काय केली नाही ते नकट्या वकट्या?
नुसतं बसाय मी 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 काय म्हणतच नव्हतो.
तुम्ही 17 पालत्या घातली की जाडच आहे, डोलीच आहे, काळीच आहे, माझ्यासारखीच नाही, उंचीला बघितली.
तेव्हा दिवस वेगळं होतं बाय, आता दिवस लय वेगळा आहे. तर आता पोरीच म्हणाल तर ये माझ्याकडे राहायला.
हम्म.
तेव्हा आमच्या मागं नंबर होतं.
नंबर होत.
हा, ट्रॅफिक जाम होतं आम्हाला.
होय.
एक एक किलोमीटर होतं अंतर.
हम्म.
हा, आता गर्दीतनं मुंडकं घुसून मार खाल्ला तरी म्हणते नाही नाही पुन्हा बघू.
आता काय करावं, तशी परिस्थिती आली आता तर.
मग ते पोरग म्हणतंय आईला भांडतंय कशासाठी, त्यासाठी भांडतंय, उगं नाही भांडत ती. सांग जरा समजून.
तुमच्यासारखाच मेवना बी.
तुमची शिकवण असेल त्याला.
आमचं चालतं ग, आमच्यात लक्ष डोसकं घालू नको तू.
हम्म.
आमचं आमचं मेहण्या मेहण्यात कसं तर असू दे, पण तेवढं सांगायला समजून होय मन बाय म्हणा नुसतं.
मग कुठली बी आणता काय, कसली बी?
कसली बी म्हणजे आता पोरगी झाली आणि तुकडा खायला झालं, बा झाली की आता काय राहिले म्हातारी तुझ्या?
मग काय? होय.
हं?
काय राहिली, सांभाळून घेतलं माझ्या म्हातारीला पाहिजे त्यांनी.
आता कोण सांभाळायला? नीट राहायचं, तुकडा खायला दिल तसं गप बसायचं.
हम्म. बरं दिसताय की.
हा.
आता पण तो तुम्हाला लहानाच मोठं करायला न पुन्हा तुकडा खायला बरं दिसताय की.
म्हणजे त्याचं काय ते राहतोय मग असंच मग.
राहतोय कसा करायच नाही काय ठेवायचा आहे का त्याला तसाच?
मग सांग म्हातारीला तुझ्या होय म्हणा लाव ग.
बघितली का तुम्ही? होय सांगू नका होय म्हणायला.
उद्या दाखवतो तुला, चल.
हा.
उद्या दाखवतो उद्या.
होय होय, मग आता पत्र दिवस आला असता की उद्या दाखवतो.
तुम्हाला पटेल त्या नवरदेवापेक्षा तुझ्या आणि तुझ्या आईच्या अंगात गोमलंय मोठी.
हो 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 हो.
हा. मग ते पाहुणच लागतं का आपलं आणि ते असंच आहे का?
लागला सांगायला.
का करत तुला पाहुण्यानं ह्यानं ग?
अहो पुढल्या लय गोष्टी बेकार आहेत अहो. आता एक खपतंय पण कोणाचं लय बेकार आहे मोर विचार.
आता काय राहिलं नाही ग ते. आता राहिलं नाही ग ते.
मोरचा विचार लय आहे बेकार, लय विचार करतात लोक.
मग आता असं करा मग, अजून 2-3 वर्ष शांत राहा.
हम्म. तेव्हा ते गळ्यात गुडघे येते त्यांना.
त्यानं घरला घेऊन आल्यावर मग म्हणणार, अगं माय माझ्या भावानं असं केलं ग, माझ्या सगळ्या गलीत सांगणार पुन्हा भाऊ माझा लय वाईट निघाला ग. पुन्हा बोंबलू नका दोघी मायली की मी झालं.
होय.
हा.
आमच्या तसले नाही ते चाली दिली पळवून आणायच्या.
बरं बाई, तुझं कसं असेल तसं असेल ते.
बर.
बाय तुकडा वाढ मला आणि खाऊ दे, माझ्या कामाचं बघू दे मला काहीतरी. तुझ्या तोंडाला लागल्यावर माझा दिवस वाईट जाईल.
आणि तुम्ही ते शेरडांना घास टाका पहिलं, उठा. तुम्हाला सारखा अन्न खायलाच पाहिजे.
टाकला गे बाय,
लगी दिवस उगवला म्हणलं की अनावर पडलेला असतो बिचारा ही.
टाकला गे बाय, बघ जाऊन तिथं.
हा.
मला वाढ जेवायला वाढ का हाताने घेऊ बाय?
घ्या जावा हातानं.
बर.
भाजी आहे आज गॅसवर घे इथं.
अगं तुला पोतभर तांदूळ तुझ्या रिस्कुटून आणले माझ्या सेवेसाठी आणि तू असं बोलतीस का मला?
पोतभर तांदूळ काय माझ्यापर्यंत आलंच नाही ती लग्नात इसकटले ते म्हणा, पण त्या बामणाने टाकलेलं तेवढंच पडले तर माझ्या डोक्यावर.
म्या बी टाकलं होतं की तुझ्या अंगावर.
होय.
हा.
तुम्ही टाकाच होता.
तुझं बघायचं तुझं लक्षच नव्हतं.
हम्म.
तुझं कधी ध्यान आहे बामण कधी बाजूला जातोय बामण काका आणि कधी जेवायला बसीन.
हा. होय तर.
हा.
कवा बंबास ताट येते माझ्या पत्र.
होय की, मग तुझं ध्यान त्याचं होतं. ते बामण काकाला बास करा बास कराच म्हणत होती.
हा काय गुरुवाचं ध्यान निवदावर नवा गुरुवाचं ध्यान कसं निवदावर राहतं तसं थांबा माझं काम होत.
होतं जण.
हा.
बरं राहू दे, लय कालवा करण्यात अर्थ नाही.
मग जावा की जेवा जावा, तुम्हाला काय नका म्हणले का मी हात धरला बिरलाय तुमचा.
अगं तुझ्या हातानं वाढले दोन घास आगाव जाते ग, जरा बायको हातनं खाऊ घातल्या दोन घास आगाव जातं म्हणते, तब्येत सुधारते म्हणते ती ग.
मग थांबा जरा आता दोघ जण जीव मिळून मग.
बरं असं म्हणते काय?
हम्म.
बरं बरं.